अंगणवाडीमधील जी भरती रखडलेली होती ती पण आता होणार की काय याबद्दल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन माहिती या चॅनलवरील व्हिडिओमधून मिळेल. तर मैत्रिणींनो, तुम्ही जे या चॅनलवर कमेंट टाकत होत्या की मदतनीस भरती केव्हा होणार, काही जिल्ह्यामध्ये ही मदतनीस भरती चालू पण झालेली आहे. मदतनीस भरतीनंतर अंगणवाडी सेविका भरती आणि त्यानंतर सुपरवायझर भरती किंवा आधी सुपरवायझर भरती नंतर सेविका भरती असं पण होऊ शकते. त्यासाठी तुम्ही अपडेट राहा आणि या चॅनलवरील व्हिडिओ वारंवार पाहत जा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्येक विभागाला 100 दिवसाचे उद्दिष्ट ठरवून दिलेले आहे. या अन्वये महिला व बालविकास विभागाने रिक्त जागा भरण्याचा निर्णय घेतलेला आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस पदासाठी नवीन भरती करण्यात येईल. त्यासाठी किमान 12वी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. या पदासाठी कोणतीही लेखी परीक्षा किंवा इंटरव्ह्यू नाही, हे पण तितकंच खरं आहे. तर बघा, इथे सोलापूर जिल्ह्यामध्ये अंगणवाडी भरती सुरू पण झालेली आहे. सोलापूर जिल्ह्याअंतर्गत अंगणवाडी मदतनीस पदांसाठी नवीन भरती जाहिरात प्रकाशित झालेली आहे. त्यानुसार तर बघा, आता आपण जे न्यूज बघत आहेत हे सोलापूर जिल्ह्यासाठी आहे. सोलापूर जिल्ह्यातील महिलांनी या संधीचा फायदा घ्यायचा आहे. महिला व बालविकास विभाग महाराष्ट्र शासन अंतर्गत अंगणवाडी मदतनीस पदांच्या 3 रिक्त जागा भरण्यासाठी ही जाहिरात आहे. यासाठी पात्र असणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. अर्ज ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 18 फेब्रुवारी 2025 अशी आहे. हे सर्वांनी नोट डाऊन करायचं आहे. पदाचे नाव आहे अंगणवाडी मदतनीस, पदसंख्या 3, शैक्षणिक पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार आहे. मूळ जाहिरातीमध्ये शैक्षणिक पात्रता दिलेली आहे, तर तुमच्या जिल्ह्यात मुनादी दिलेलीच असेल त्यामध्ये तुम्हाला मूळ जाहिरात मिळेल किंवा त्याचं PDF जर असेल त्यामध्ये पण तुम्हाला मूळ शैक्षणिक पात्रता किती आहे हे कळेल. नोकरीचे ठिकाण कोणते राहणार, तर सोलापूरमध्ये ही भरती आहे. अर्थातच सोलापूर हे नोकरीचं ठिकाण असणार आहे. 18 ते 35 वर्षातील युवती आणि महिला या पदासाठी अर्ज करू शकतात. अर्ज पाठवण्याचा पत्ता बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी, नागरी म्हणजे शहरी, जिल्हा सोलापूर, पूर्व 7, गुंजे निवास, ख्रिश्चन हाऊसिंग सोसायटी, 170, रेल्वे लाईन 7 रस्ता, सोलापूर असा अर्ज पाठवण्याचा पत्ता आहे. आणि अर्ज तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज काढून, अर्जाची प्रिंट काढून व्यवस्थित भरून तो ऑफिसमध्ये पोहोचवायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 18 फेब्रुवारी 2025 अशी आहे.
अधिक माहितीकरिता तुम्हाला अधिकृत वेबसाईट दिलेली आहे. इथे solapur.government.in या वेबसाईटवर सर्च करून तुम्ही अधिकृत माहिती बघू शकता. अर्जामध्ये माहिती अपूर्ण असल्यास अर्ज अपात्र ठरवण्यात येईल. त्यामुळे तुम्ही अर्ज भरताना व्यवस्थित माहिती त्यामध्ये फिलअप करायची आहे. अर्जदारांनी सर्व आवश्यक कागदपत्रे आणि प्रमाणपत्रे अर्जासोबत जोडावी. वरील पदांकरिता अधिक माहिती solapur.government.in या वेबसाईटवर सर्च करा. येत्या 100 दिवसात ही कार्यवाही पूर्ण होणार आहे, तसे आदेशच माननीय मुख्यमंत्री साहेबांचे आहे. त्यामुळे लगेचच अंगणवाडी सुपरवायझर आणि अंगणवाडी सेविका ज्या रिक्त जागा आहेत त्यासंबंधी पण भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि लवकरच त्याच्या किती रिक्त जागा आहे यासंबंधी जाहिरात येणार आहे. पण एक लक्षात घ्या की सुपरवायझरसाठी कोणत्याही शाखेतील डिग्री म्हणजेच पदवी तुम्ही उत्तीर्ण आवश्यक आहे. तर मग काय मैत्रिणींनो, तुम्हाला आवडली की नाही न्यूज? तर मग करा लगेच लाईक आणि शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तुम्ही तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी sarita waghmare तुमच्या आवडत्या Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवरून काही काळासाठी रजा घेते. तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.